पप्पा तर ऑफिसवर आल्यावर लगेच झोपतात. मंडे टू फ्रायडे जातात ऑफिसला मस्त, आल्यावर ना नुसतं झोपा काढतात आणि संडे आणि सॅटरडे झोपा घुरू घुरू करतात. आता तर त्यांचं खोबऱ्या मोबरच करते बेडवर जाऊन. आता तशी त्रास देणार आहे पप्पा तर भीती, भूत आहे भूत आहे भूत आहे. ऑफिसवर आल्यावर सारखं अभ्यासाला बसवतात, स्वतः घुरघुर झोपत बसतात आणि परत संध्याकाळी उठल्यावर परत अभ्यास. आता तर त्यांचं झोपायचं खोबरच करते. चला.
कोण बुडतं या? आज सुट्टीचा दिवस आहे, निवांत झोपावं म्हटलं तर ह्यांची लागा चाली चालू लगेच पीर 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 पीर. हा मम्मी आहे का काय सोनूची? हा इथं तर कोणच दिसेना. ही बाई तर आज झोपूनच देत नाही. सकाळी ऑफिसला जाताना उठा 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 उठा, अलाराम सारखा डोक्याच्या मागच वाजत असतो सारखा टान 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 टान. हा आता शनिवार रविवार सुट्टी असली की को झोपून बिन देत नाही तर हा सारखी पीर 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 पीर. हा लग्न करून असं वाटतंय फसगतच झाली. बघू तू जातो तिच्याकडे जाऊन. हा इथं काय करते? हा
काय झालं?
काय झालं म्हणजे इथं तर हातरून ओढून आली आणि इथं बसली बाई किचन मध्ये काम करत.
मी कधी हातरून ओढलं?
मग आता कोणी काय काय भूत आलं का बरं?
मी तर भांडी काय माझं भूत घासतंय का?
अरे भूत कसते मग हातरून कोणी ओढलं? माझ्या तोंडावरून 2-3 वेळा हातरून काढलं.
सोनू न ओढलं असेल, मी कशाला आली ओढायला?
सोनू तिथं खेळत बसले आणि मग तूच करणार आहे असली कामं. हा आठवडाभर इथं काम करून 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 इथं आधी कंटाळा येतो आणि एक दिवस सुट्टीचा दिवस असतो त्याच्यात बी तुमची पीर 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 मागाय का?
पण मी तर भांडी घासत बसले, मी काय नाही काय केलेलं.
असं वाटतंय ना लगीन करून पश्चातापच झालं.
आम्हाला पण पश्चाताप झालाय.
कशाचा पश्चाताप झालाय तुम्हाला? आता इथनं पुढं इथनं पुढं आता माझ्याशी गाठ आहे तुमची, ध्यानात ठेवायचं.
लग्न करून लग्न करून
आता कोणी हातरून वाढायचं नाही. नाटक लावली ती उगाच फुकटाचे.
सोनूला आता बघते, सोनू आपल्यात भांडणं लावते, काहीतरी करते सोनू आणि माझ्यावर नाव येतंय सगळं.
कशाला सोनं करते तवा? सोनं अजिबात काय करत नाही, ही सगळी तुझी चूक आहे. सोनं असला खोडकरपणा पहिला कधीच केला नाही तिनं.
बरं बघते की आता.
आता मी जातोय झोपायला, अजिबात डिस्टर्ब, मोबाईलचा आवाज बिन आला नाही पाहिजे आणि इकडे भांड्याचा बिंड्याचा आवाज आला नाही पाहिजे.
कोण नाही जा
एकदम शांततेत कामं करायची.
तिकडं ते ह्याच्या जावा झोपायला हिमालयात.
कुठं जाव? हे मला काय काय बाबा बनू का?
बना. <laughs>
नाटक करते.
टिंग टिंग, मम्मीची आणि पप्पाची दोघांची भांडणच झाली. बरं झालं माझ्यावर नाही नाव आलं, नाही तर माझ्यावर नाव आलं असतं तर हा आ आ झालं असतं. ए, टिंग टिका डिंग टिका. उम, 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 उम. आता परत एकदा आगीत तेल वतते आणि पप्पाची आणि मम्माची भांडणं लावते.
आईला आता बी नातरून ओढून गेलं कोण, आत्ता बी आणखी झोपच माझ्या खोबरं करून टाकलं. हा, आता मला आता रंगी हात पकडलं पाहिजे, काय आयडिया केली पाहिजे. आता कशी आयडिया करतो बघा नुसती फक्त. हा, मला चोर पकडलाच पाहिजे. माझ्या संग कोणतरी एक ट्रॅजेडी खेळायला लागले. तू ना आता रंगी हात पकडलेच पाहिजे. मगाच्या धरणं लई त्रास दिलाय ना. आता हातरून टाकतो आणि दाराच्या साईडला बसतो. लय झोपच असं खोबरं केलंय ना. आता एकदम बरोबर वाटायला लागले पप्पा झोपलेत असं. आता गोरायची फक्त ऍक्शन करतो दाराच्या मागं असं लपून. हा, तू आहेस व्हय, तू आहेस व्हय. इकडे ये, इकडे ये. पप्पाच्या झोपच खोबरं का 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 हातरून ओढत होती?
मी नाही वडणार, एकदाच वडणार फक्त. मम्मी 3-4 वेळा वडलं.
मम्मीनं नाही चोरी केलं. मी मम्मीची माझी भांडणं झाली तुझ्यामुळं. का असं करते पप्पांना, का त्रास देते? हा, का त्रास देते पप्पांना सांग.
मी नाही त्रास देत तुम्हाला.
का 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 असेल तू लय खोडकरपणा करायला लागली. हा, आता तुला बघतो आता. नाही तुझा का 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 पप्पाला त्रास देते का?
तुम्ही सारखा अभ्यास करायला होता म्हणून.
मग अभ्यास करायला नको का? अभ्यास करायला नको?
तुम्ही सारखं झोपता की मग.
मग
मग काय करता, डान्स करता का?
मग झोपाय नको? पप्पांना कंटाळा येत नाही का ऑफिसवरून आल्यानंतर?
हा, सॅटरडे आणि संडेला तर तुम्ही नुसतं झोपताच की घोरत पडता हे करत.
अगं मग काय झोपाय नको का? अभ्यास नको करायला? स्कूलमध्ये कशाला जातेस तू? हा, कशाला जाते?
नाच करायला जातो.
नाच करायला? खोटं उलटं बोलते पप्पांना, उलटं बोलते, उलटं बोलते, उलटं बोलते.
उलट बोलतो का? बोलशील का परत उलट?
नाही.
असं करायचं नाही. पप्पांच्या आणि मम्मीच्या मध्ये भांडणं लावायची नाही ती कधी. जा अभ्यासाला जा, पण.
बाई सोनूच आता उद्या.
मम्मी, पप्पांनी मला मारलं.
काय केलं तू?
मी काय नाही केलं.
काय न करता पप्पा कधी मारणारच नाही. मी 9 वर्ष चांगलं त्यांना अनुभवले.
पप्पा, त्यांना सांग की.
काय सांगायचं? तू का मारलं? तू काय केलंस?
मी ह्यांना सारखं स्टडी करायला लावत होते आणि म्हणून मी त्यांच्या अंगावरनं पांघरून काढलं. ते दरवाजाच्या माग एकदा लपलेले आणि मग जशी मी त्यांच्या अंगावरनं पांघरून करायला लागले, त्यांनी मला पकडलं आणि मारलं.
तू कशाला गेली होती पांघरून काढायला? त्यांचं स्टडी करायला येत नाही तुला?
मम्मी सॉरी, परत मी नाही तुमच्या दोघात भांडणं लावणार. Please mamma, sorry.
बरं असू दे, मी आता पप्पांना सांगते, इकडे ये, रडू नकोस. नाही तर मी पप्पांना सांगते माझ्या बायडीला मारू नका हं? आणि तू पण असा आगाऊपणा कधी करायचं नाही काय? बुद्धुगल आहे ना, बुद्धुगल ऐसे नाही करते ना. आणि स्टडी पण करायचा. पप्पांना वाटतं ना की माझी पोरगी डॉक्टर व्हावं हे हे ना, त्यामुळे पप्पा स्टडी करायला मारतात का तुला?
पप्पा किती मारतात मग?
पप्पांना मी आता सांगते सोनूला मारा जाऊ नका.
पप्पा ना झोपून झोपून ढोल होऊन जाईल की आता.
नाही ढोलं होते, पण हे व्यायाम करतात, चांगले एक्सरसाइज करतात. पप्पांना आता सॉरी म्हणा आणि पप्पांना म्हण आता मी स्टडी करते उद्यापासून व्यवस्थित आणि तुमचं ऐकते पण काय.
हा.
जा मग आता.
पप्पा, पप्पा, सॉरी.
काय आता? कश?
परत मी नाही असं करणार तुम्हाला. आणि मी उद्यापासून चांगला स्टडी करून डॉक्टर बनणार.
बर, असं नाही करायचं परत पप्पांना. पप्पांची आणि मम्मीची भांडणं लागली ना तुझ्यामुळं. गुडगं लागला तू. जा आता एकदा परत एकदा स्टडी कर चाल जा.
हा?
हा, स्टडीचं नाव केलं की आ लगेच होतं या नॉटी.